आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना वाढलंय, दिवाचं फळकाट निघेलच होतं, सोपा शेटवा केलोच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणला का भांडी घासायला, तो नाही म्हणला का धुणं धुवायला, तुम्हाला काय अधिकार? इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायचे, मोर्चे काढायचे, टपरे पेटवायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे दे आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असं दिसलं ना क्लिपमध्ये टपरी बिपरी पेटवताना अशी खुटी होत तयार, हा खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटेल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सत्याचे. दंगली करू नका, आता दंगली नाही, आता मारामारी नाही. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता, बॉक्साला काय पंधरा वीस मिनिटं लागत्या, पण ते पैसे खर्च आहे, तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आठ गेल्या नोटा का नऊ नोटा दहाव्याला वापरतो घरी. पहिलं म्हणतात तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये, या मताचा मी नाही. नाही असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, तुम्ही कधी मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मरा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. अरे काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये?
वा.
एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय, पैसे कुठे घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराचे, नवरदेव बाहेर फट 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 त्या नवरदेव उड्या आणायचं, त्याला वाटलं शांतबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही आता? हाय का नाही? हाय का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय गरज आहे? एक मिनिट तुझ्या महाराष्ट्राला कळवतोय घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची.
वा.
लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंगा भेटेल.
वा.
उगा पावणे पाचशे नाव छापी उन्हात पत्रिका वाटी तो हलकटा, कशातही पैसे घालायचे माझाटले होणी. पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेवण, ते वराट नाला एक ताटली आता येतं हे भात कोण फटीत दिली बाई, एकाला भातच सापडला नाही, ती ताटलीच घरी होऊन गेलो. म्हणून त्या म्हणलं ताटली तर भेटली, एकाला भात सापडलं तर वरण सापडला ना, तेवढ्यात एकाला दाखला आला तो भातही सांडला, तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणच्या काय वापस गेलो गुलाबजामुन लांबोळा केला. आता आता असं नाही राहिलं. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेला म्हातार. चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेळले एकत्र. राजा राणी, राजा एवढा राणी केवढी रे, डोळा नको लावू पाहते कार्ड. ते म्हणतो राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली काय काय. जपून वापरा. कसे ते पैसे घालायचे माझ्या कसे ते. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता याने सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो ना वार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटण्या नावली तर मुटके आम्ही. मग असे ते पैसे घालायचे माझ्यातले म्हणी. पूर्वी आता आता एक लग्नामध्ये फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा, गेलाच बामणाच्या गळ्यात. आता बामण म्हणला मी आई तिलाच काटाळा येतोय, काय करायचं बा, आई आणायचं. आता ते पूर्वी चांगली हातात तांदूळ द्यायचे, पुढे केल्या पुढे. आता लोक पुढे फुडतीच नाही, एक तर वाईट गेलं राहते डायरेक्ट फेकून आले. आता एक लग्नामध्ये फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, ते हायवेला मिळत ना, तो आताच नव्याण्णवला झाले नाही तर पहिले पस्तीसचाच होता. ते नवरदेव मागं ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड, त्या नवरी मागं मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला ती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागते पोरीनं. पहिले फिक्सिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते, आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या. ती किती दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फट्टीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा, कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा, म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये डोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट वाटे द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी नाही असं गेलं ना ते वाढवून पडलं पाहता काय माहिती. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला, त्याच्या पुढं तो बँडवाला ऐकू द्या. बहर फुल बरसाव नरम मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहरा फल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. आणि तो महबूबा चालवतो कसा माहिती का? वा. आणि तो महबूबा, महबूबा लक्ष द्या माझ्याकडं, तो महबूबा पा कसा चालवतो आता. वास वास, त्याच्या पुढं फुलं टाकी द्या रे, बाटलीची बुच टाका, बेवड आहे रे. बास बास, लग्नात लावलं बास. मिळालं. कशातही पैसे घालायचे माझ्यातले. अहो आता ते लग्नामध्ये दोन तीन गोष्टी इतक्या बिंडोक आल्यात, ते आता सगळ्यांनी मिळून बंद केले पाहिजे. ते लग्नामध्ये स्क्रीन आलाय, ते काय म्हणते त्याला, प्री वेडिंग का प्री वेडिंग, ते प्री वेडिंग का काहीतरी म्हणते त्याला. ती स्क्रीन आलाय लग्नात, ते प्री वेडिंग का काय म्हणते. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं आणि पोरीना त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा दाखवा. मग त्यांनी वाड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यान पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. आता कोर्सच निघालाय, दोन दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं आणि त्याची त्याच्यावर दाखवायचं. वरडत असं ताईट बसून पाहतोय म्हातारी माणसं. ठे माय नाती सारखी दिसती, नाताची तुही दिसती काय काही नवीन आणायचं. आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ, आणि ते फ्लॅग चालित रस्त्याला बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. पावत नाही हो, पावत नाही. तो भंगरी नवरदेव होतो, लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आईबापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव होतो आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर.
हाय मी अजून. आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची ना, त्याच्या पुढं आणून उभी गेली. आई नवीन आणायचं. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय, बोलून फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ती डान्स करीत खाली येणार. आता तो भंगरी नवरदेव दसमू सळ्या गडी तो तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा झाला डान्स सुरू. कुठं? बलून मध्ये. आणि ती डान्स करता करता ती नवरी त्याला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचं त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला, नऊ बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही.